दोन सराईत गुन्हेगार जेरबंद करून रिक्षा चोरीचे गुन्हे उघडकीस आणून एक लाख पस्तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. गुन्हे शाखा युनिट दोन, नाशिक शहर कडील अधिकारी व अंमलदार हे मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यातील आरोपितांचा शोध घेत असताना दिनांक चार मे दोन हजार पंचवीस रोजी श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण यांना गुप्त बातमी मार्फत भद्रकाली पोलीस ठाण्याचे हद्दीतून सुमारे दहा महिन्यापूर्वी मोदकेश्वर मंदिराजवळ चोरी झालेली रिक्षा ही अझाजुद्दीन रहमान मोहम्मद अकील, मुस्ताक शहा सिराज शहा यांनी चोरलेली असून ते रमजानपुरा मालेगाव येथे राहत असल्याची माहिती मिळाल्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर प्रभारी यांना कळविले असता त्यांची कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश केल्याने गुन्हे शाखा युनिट दोन कडील श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार यांच्या पथकाने सना गॅरेजच्या बाजूला मालेगाव येथे सापळा लावून रिक्षासह रिक्षा मधील दोन इसमांना ताब्यात घेऊन त्यांची विचारता त्यांनी त्यांचे नाव अझाजुद्दीन रहमान मोहम्मद अकील वय चोवीस वर्ष राहता रमजानपुरा मालेगाव, मुस्ताक शहा सिराज शहा वय वीस वर्ष राहता रमजानपुरा मालेगाव असे सांगितले. त्यांना त्यांच्या ताब्यात मिळून आलेल्या रिक्षाबाबत विचारता त्यांनी सांगितले, आरोपी अझाजुद्दीन रहमान मोहम्मद अकील, मुस्ताक शहा सिराज शहा यांचेकडून एक लाख पस्तीस हजार रुपये किमतीचा बजाज कंपनीची ऑटो रिक्षा जप्त करण्यात आल्या आहे. आरोपींनी दिलेल्या कबुलीवरून भद्रकाली पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल असून आरोपितांना जप्त मुद्देमालासह पुढील कारवाई कामी भद्रकाली पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलेली आहे.